ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधील पंजाबी कॉलनी जवळील आझादनगरमध्ये गणेश खडके यांचे पौर्णिमा ज्वेलर्स नावाचं दागिन्यांचं दुकान आहे. या दुकानात काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास एक माणूस त्याच्या लहान मुलीबरोबर दुकानात सोने घेण्यासाठी आला. त्याने त्याच्या बायकोसाठी सोन्याची अंगठी दाखवण्याची मागणी सोनारकडे केली. दुकान मालक गणेश यांनी त्यांना त्यांच्या कलेक्शनमधील अनेक सोन्याच्या अंगठ्या दाखवल्या. दुकान मालक गणेश यांच्या नकळत या अज्ञात व्यक्तीने त्याच्या हातातील नकली सोन्याची अंगठी ठेवून अस्सल सोन्याची अंगठी लंपास केली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. त्या चोरट्याने लंपास केलेली अंगठी ही जवळपास अडीच ग्रॅमची आहे. तिचा बाजारभाव किंमत जवळपास अठरा हजार इतकी आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या चोरट्याचा शोध घेत आहेत.
नमस्कार, मी गणेश खडके. ए, माझं दुकान पौर्णिमा ज्वेलर्स आझादनगर सर्कलला आहे. तर माझ्या दुकानामध्ये काल साडेसातच्या दरम्यान एक इसम आला, त्याच्यासोबत लहान मुलगी होती. आला, मला म्हटला का मला लेडीज अंगठी दाखवा. म्हटलं ठीक आहे. लेडीज अंगठी मी त्याला दाखवली. तर त्यांनी मी एक ट्रे त्याच्यासमोर काढला, मला म्हटलं अजून दाखवा. तर मी जसं दुसरा ट्रे काढायला असं मागे फिरलो असं मागे फिरलो दुसरा ट्रे काढायला, तेवढ्यात त्यांनी त्या इसमानी काय केलं का ती एक सोन्याची अंगठी काढून तिकडे नकली अंगठी ठेवून दिली. तर मला ते लगेच उघडकीस आलं नाही. त्यांनी बघितलं, त्यांनी त्याचं काम करून घेतलं. मग नंतर पसंत नाही आहे, असं नाही आहे, मला जशी डिझाईन पाहिजे तशी नाही आहे, असं तसं बोलला आणि म्हणतो ठीक आहे, नंतर येऊन मी बघतो. आणि त्या प्रकारे तो त्यांनी पळ काढला त्यांनी पळ काढला. आणि नंतर मी मला थोडा तो निघून गेला. नंतर मला थोडंसं हे वाटलं का बाबा काय आहे. तर मी नंतर ते जेव्हा ट्रे ठेवायला गेलो तोपर्यंत तो निघून गेलेला. आणि नंतर मला समजलं का त्यांनी ती नकली अंगठी ट्रेमध्ये ठेवली आणि असली अंगठी घेऊन गेला. ही बघा, ही नकली अंगठी आहे, ही त्यांनी ती ठेवली. तर त्याच्याबद्दल असं आहे का मी सेंट्रल पोलीस चौकीमध्ये पण काल जाऊन आलो, आज सकाळी जाऊन आलो आणि आता संध्याकाळी जाऊन आलो. पोलीस येऊन माझ्याकडनं सर्व सी सी टी व्हीचे फुटेज घेऊन गेलेले आहेत. तर माझं म्हणणं हेच आहे पोलीस प्रशासनाला का मला लवकरात लवकर शोधून न्याय देण्यात यावा, हीच मागणी आहे माझी.
अ, त्या चोरट्याने कितीचं सोनं पळवून लंपास केलं आहे?
तर ते अडीच ग्रामच्या आसपास अंगठी आहे, कमीत कमी अठरा ते वीस हजाराच्या आसपास तिची व्हॅल्यू आहे अंगठीची.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.